अयोध्या येथे बावीस जानेवारीला जानेवारीला राम मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे आणि याच पार्श्वभूमीवर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा एक गिनीज बुक ऑफ रेकॉर्डच्या रामज्योत पेटवून गिनीज ऑफ बुक ऑफ रेकॉर्डमध्ये अ, नोंदवण्यात येत आहे. हे आयोजन अ, श्यामाप्रकाश मुखर्जी वाचनालया वाचनालय समितीतर्फे आयोजित करण्यात आले. जिल्ह्याचे पालकमंत्री Sudhir mungantiwar यांच्या नेतृत्वामध्ये चंद्र चांदा क्लब ग्राउंड येथे अडतीस हजार दिव्या अडतीस हजार रामज्योत पेटवून या ठिकाणी विश्व रेक विश्वविक्रम रेकॉर्ड करण्यात येणार आहे. आणि आपण जर बघितलं, याची जय्यत तयारी या ठिकाणी अ, झालेली आहे. आपण मोठ्या अ, अ, प्रमा मोठ्या अ, स- संख्येने चंद्रपूर जिल्ह्यात नागरिक या चंद्रपूर जिल्ह्यातील नागरिक या रामज्योत या रामज्योतमध्ये सहभागी होत आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे. आपल्यासोबत आहे अ, चंद्रपूरचे नागरिक. अ, काय सांगाल, तुमच्या अ, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुधीर भाऊंनी अ, एक रामज्योत अ, विश्व रे गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदवण्यासाठी हा उपक्रम राबवला, काय सांगाल त्याबद्दल?
आपला पाचशे वर्षाचा जो वनवास होता तो आज पूर्ण झालेला आहे. राम रामाचं मंदिर पाचशे वर्षापासून जे हे होतं बनण्याचं ते आज पूर्ण बनण्याच्या याच्यामध्ये आहे. राम तिथे विराजमान होणार आहे बावीस तारखेला. त्यानिमित्त चंद्रपुरामध्ये आमचे लाडके नेते सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी एक विश्वविक्रम केलेला आहे. जय सियावर रामचंद्र की जय हे वाक्य जगातलं सर्वात मोठं वाक्य पंक्त्यांनी लिहिलेलं आहे, दिव्यांनी, जे सगळं उजळणार आहे. जवळपास पस्तीस ते चाळीस हजार दिवे लावून हे वाक्य पूर्ण केलेलं आहे. हा विश्व record Guinness book of world रेकॉर्डमध्ये दर्ज होणार आहे आणि आज पूर्ण त्याची तयारी, जय्यत तयारी चालवली आहे. हे तुम्ही बघू शकता, पूर्ण जय्यत तयारी. आणि या तयारीमध्ये आम्हाला एक राम भक्त म्हणून चान्स मिळाला याच्यामध्ये काम करण्याकरता. याच्यासाठी आम्ही सुधीर भाऊचे खूप खूप आभारी आहोत आणि त्यांचे खूप आम्ही मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी हा एवढा मोठा रेकॉर्ड करत आहे आणि जगामध्ये पूर्ण चंद्रपूरचं नाव होणार आहे की चंद्रपूरमध्ये हा पहिला रेकॉर्ड आहे की एवढं मोठं वाक्य जयावर जयावर श्री सियावर रामचंद्र की जय हे वाक्य गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये जाणार आहे. धन्यवाद.
नक्कीच सुधीर भाऊच्या माध्यमातून गिनीज ऑफ बुक ऑफ रेकॉर्डसाठी सियावर रामचंद्र की जय हे वाक्य चंद्रपूरकरांसाठी पुढे अभिमानास्पद आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री Sudhir mungantiwar यांनी सात हजार किलोची मिटेड जे खिचडी आहे ते करून सुद्धा एक नवा विक्रम या ठिकाणी केला होता. आपण जर जर बघितलं तर चंद्रपूर जिल्ह्यामधील नागरिक मोठ्या उत्स्फूर्ततेने सहभागी होऊन चंद्रपुरातील युवक, महिला तसेच वयोवृद्ध महिला देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेल्या आहे. आपण जर बघितलं, दिव्यामध्ये तेल टाकण्यासाठी सुद्धा, रामज्योतमध्ये तेल टाकण्यासाठी मोठ्या प्रमाणात महिलांची या ठिकाणी गर्दी झालेली आहे. चंद्रपूरच्या महिलांना महिला या ठिकाणी मोठ्या उत्स्फूर्तपणे या सहभागी होत आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत रामभक्त आहे. अ, काय सांगाल या गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये अ, सियावर रामचंद्र की जय अ, हा नो हे नोंदवत आहे आणि यामध्ये तुम्ही सहभागी झाले, काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा वने सांस्कृतिक मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचे आभार जितके मानावं तितके कमी आहे, कारण की त्यांच्यामुळेच आम्हा सर्व सर्व रामभक्तांना जी परवा प्र प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे अयोध्यामध्ये, त्याच्यापूर्वी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आम्ही नोंद करू शकतो, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहो. आणि ही प्रयत्नशील करण्यासाठी आम्हाला ज्यांनी जे आमच्या पाठीमागे ठामपणे खंबीरपणे उभे राहतात ते असे कल्पक बुद्धिमत्तेचे माननीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना मी खरं तर मनापासून आभार व्यक्त करतो. एक रामभक्त म्हणून मी त्यांचे आभारसुद्धा मानतो. धन्यवाद. आणि एवढंच नाही तर फक्त महिला म्हणून नाही, महिला असो, तरुण असो, वृद्ध असो, प्रत्येक रामभक्त सियावर रामचंद्र की जय हे जे एक वाक्य आहे ते ज जगातील सर्वात लांब वाक्य एकशे चौऱ्याण्णव देशामध्ये जे आजपर्यंत जो रेकॉर्ड झाला नाही त्या रेकॉर्डाची सुरुवात या चांदा क्लब ग्राउंडमध्ये होणार आहे. आणि जेव्हा कधी भविष्यामध्ये या रेकॉर्डाची नोंद घेतल्या जाईल तेव्हा तेव्हा चंद्रपूरकरांचं आणि तसेच माननीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवारांचं नाव हे आग्रहाने घेतल्या जाईल, याचा मला अत्यान अत्यानंद होत आहे. तसेच मी इथे सहभाग घेतला याचा याचासुद्धा मला खूप आनंद होत आहे.
नक्कीच मोठ्या हिरिरीने अ, काही युवक, महिला, वयोवृद्ध महिलासुद्धा सहभागी होत आहे. मी मनोज पोतराजे, अनुप यादव सोबत चांदानगरी.